नमस्कार शेतकरी मित्रांनो, कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आजची कापसाची एक मुख्य अपडेट. विमा परतावे कपाशीला 15,000 रुपये दर द्या. चोपडा धरणगाव रस्त्यावर शेतकऱ्यांचे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. कापसाला प्रति क्विंटल 15,000 रुपये दर मिळावा, फळ पीक विमा योजनेतून शेतकऱ्यांना प्रलंबित असलेले परतावे तत्काळ मिळावेत आदी मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य शेतकरी संघटनेतर्फे चोपडा येथे रास्ता रोको करण्यात आला आहे. चोपडा धरणगाव रस्त्यावर शेतकऱ्यांनी गुरुवारी आंदोलन केले. शेतकरी संघटनेचा जयघोष करण्यात आला. यावेळी वाहतुकीसाठी मोठी कोंडी झाली. यावेळी विविध मागण्यांचे निवेदन प्रशासन व पोलीस विभागास देण्यात आले. मागण्या मान्य न झाल्यास तीव्र आंदोलन केले जाईल असा इशारा देण्यात आला. आंदोलनात चोपडा तालुक्यातील विविध गावांमधील कार्यकर्ते, शेतकरी आदींनी सहभाग घेतला होता. पोलिसांचा मोठा बंदोबस्त यानिमित्त लावण्यात आला होता. शेतीचे विविध मुद्दे शेतकरी संघटनेचे संदीप पाटील व इतरांनी मांडले. मागण्या दृष्टिक्षेपात खरीपातील कापूस पिकासंबंधी विमा परतावे लवकर मिळावेत, शेतीमालावरील निर्यातबंदी दूर करावी, ऊसाला पहिली उचल 3,000 रुपये दिली जावी, कापूस उत्पादकांना एकरी 50,000 रुपये अनुदान मिळावे, केळी पपई पिकातील कटतीचा प्रकार बंद करावा, कटती लावणाऱ्या खरेदीदारांवर व्यापाऱ्यांवर कारवाई करावी आदी मागण्यांचे निवेदन तहसीलदार भाऊसाहेब थोरात यांना यावेळी देण्यात आले. तर मित्रांनो, ही होती कापूस बाजारभाव संदर्भातील आजची अपडेट. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.